नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे की महायुती सरकारचा जो मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये मंत्रिमंडळामध्ये khatevatap झालेला आहे. तर यामध्ये कोणत्या कोणत्या आमदारांना khatevatapमध्ये लॉटरी लागलेली आहे, म्हणजे त्यांच्या हिश्श्याला मंत्रिपद आलेलं आहे. एकूण एकोणचाळीस लोकांना मंत्रिपद मिळालेलं आहे. तर हे एकोणचाळीस लोक जर बघितले तर एकोणतीस हे भाजपचे आहेत. त्यानंतर जर बघितलं तर अकरा हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत आणि नऊ हे राष्ट्रवादी काँग्रेस आपले अजितदादा पवार यांच्या गटाचे आहेत. तर एकंदरीत बघितलं तर एकोणचाळीस मंत्र्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. तर या एकोणचाळीस लोकांची सविस्तर आपण बघूया की कोणाला कोणता म्हणजे कोणते मंत्रिपद मिळालेलं आहे, कोणतं खातं मिळालेलं आहे. तर चला बघूया पहिलं. तर पहिले आहेत आपले देवेंद्र फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री, यांच्याकडे गृह खातं यांच्याकडे आहे, ऊर्जा आहे, नवीकरणीय ऊर्जा वगळून. त्यानंतर विधी व न्याय mantralay त्यांच्याकडे आहे, सामान्य प्रशासन विभागाचं मंत्रिपद त्यांच्याकडे आहे आणि माहिती व जनसंपर्क आहे. आणि उरलेले जेही असतील की जे कोणत्याच मंत्र्याला मिळालेले खातं नाही ते सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहणार आहेत. त्यानंतर आहे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, यांच्याकडे आहे नगर विकास, त्यानंतर गृहनिर्माण, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम सोडून. त्यानंतर आहेत उपमुख्यमंत्री ajit pawar, यांच्याकडे आहे अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क, हे दोन खाते उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे असणार आहेत. त्यानंतर आहेत पंकज भोयर, हे राज्यमंत्री आहेत, यांच्याकडे गृह ग्रामीण, त्यानंतर गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म हे खाते आहेत. त्यानंतर श्रीमती पंकजा मुंडे हे आहेत पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्री, त्यानंतर पशुसंवर्धन हा विभाग सुद्धा यांच्याकडे देण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे मेघना बोर्डीकर, श्रीमती मेघना बोर्डीकर या राज्यमंत्री आहेत, यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा व महिला व बाल विकास, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम, त्यानंतर सार्वजनिक उपक्रम इत्यादी राज्यमंत्रीपदाचे खाते यांच्याकडे दिलेले आहेत. त्यानंतर आहे इंद्रनील नाईल नाईक, इंद्रनील नाईक हे जे आहेत हे सुद्धा राज्यमंत्री आहेत. तर यांच्याकडे विभाग आहे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृद मृदा व जलसंधारण विभाग. त्यानंतर आहेत अशोक उईके, मंत्री आहेत हे. तर अशोक उईके यांना आदिवासी विकास विभाग मिळालेला आहे. आदिवासी विकास विभागाचे मंत्री आहेत अशोक उईके. त्यानंतर आहे आपले योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत, यांच्याकडे गृह, शहर, त्यानंतर महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन हे राज्यमंत्रीपद यांच्याकडे मिळालेलं आहे. त्यानंतर आहे शंभूराजे देसाई हे मंत्री आहेत, तर यांच्याकडे पर्यटन mantralay आहे, खनिकर्म आहे, माजी सैनिक कल्याण mantralay सुद्धा यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आशिष शेलार, तर यांना माहिती व तंत्रज्ञान मंत्री व सांस्कृतिक कार्यमंत्री हे दोन मंत्रिपद मिळालेले आहेत. त्यानंतर आहेत दत्तात्रय भरणे, तर हे सुद्धा मंत्री आहेत, तर यांना क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ हे ती मंत्रालयामध्ये मंत्रिपद मिळालेले आहेत. त्यानंतर आहेत कुमारी आदिती तटकरे या मंत्री आहेत, यांच्याकडे महिला व बाल विकास मंत्रालयाचा कारभार देण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे शिवेंद्र राजे भोसले हे मंत्री आहेत, तर हे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून सार्वजनिक बांधकाम मंत्री जर म्हटले तर शिवेंद्रराजे भोसले आहेत. त्यानंतर आशिष जयस्वाल हे राज्यमंत्री आहेत, अर्थ व नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार. त्यानंतर आहेत माणिकराव कोकाटे मंत्री आहेत, कृषी मंत्री अतिशय महत्त्वाचं मंत्रीपद आहे. कृषी मंत्री कोण महाराष्ट्र राज्याचे, तर ते आहेत माणिकराव कोकाटे. त्यानंतर महसूल मंत्री म्हणून चंद्रकांत बावनकुळे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री म्हणून जयकुमार गोरे यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून हसन हसन मुश्रीफ यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर आहेत धनंजय सावकारे यांना वस्त्रोद्योग mantralay मिळालेलं आहे. त्यानंतर आहे उच्च व तंत्रशिक्षण व संसदीय कामकाज मंत्री म्हणून चंद्रकांत पाटील यांची वर्णी लागलेली आहे. त्यानंतर आहेत गिरीश महाजन यांना जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास व आपत्ती व्यवस्थापन हे mantralay मिळालेलं आहे. त्यानंतर परिवहन मंत्री म्हणून प्रतापराव सरनाईक यांची निवड झालेली आहे. त्यानंतर अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्यासाठी नरहरी झिरवाळे यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर आहे मदत व पुनर्वसन याकरता मकरंद जाधव पाटील यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागासाठी गुलाबराव पाटील जे जळगाव खानदेश या एरियातून येतात, या गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाचं मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर सामाजिक न्याय मंत्री म्हणून सनन संजय शिरसाट यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. सामाजिक न्याय संजय शिरसाट. त्यानंतर जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ याच्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील जे मागच्या वेळेस महसूल मंत्री होते यांच्याकडे आता जलसंपदा म्हणजे जलसंपदा mantralay आलेलं आहे. त्यानंतर आहे कामगार मंत्री म्हणून आकाश फुंडकर, जे खामगावचे आहेत. या आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार mantralay म्हणजे कामगार मंत्री म्हणून आकाश फुंडकर फुंडकर यांची निवड झालेली आहे. त्यानंतर मृदा व जलसंधारण mantralay तर हे संजय राठोड यांना मिळालेलं आहे. त्यानंतर रोजगार हमी, फल उत्पादन, खार जमीन यांच्यासाठी भरत सेठ गोगावले यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर वनमंत्री म्हणून आता गणेश नाईक आहेत, वनमंत्री गणेश नाईक. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री म्हणून प्रकाश आबिटकर यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे. म्हणजे कुटुंब कल्याण मंत्री कोण, तर प्रकाश आबिटकर. त्यानंतर आहेत आपले मंगल प्रभात लोढा, तर मंगल प्रभात लोढा यांना कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार, उद्योग व संशोधन हे मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर नितेश राणे जे कोकणमधून येतात, हे नितेश राणे यांना मत्स्य व्यवसाय व बंदरे हे मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री म्हणून दादासाहेब भुसे यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे. शालेय शिक्षण मंत्री कोण, तर दादासाहेब भुसे. त्यानंतर नगर विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ याच्यासाठी राज्यमंत्री म्हणून माधुरी मिसाळ यांना मंत्रिपद मिळालेले आहे. त्यानंतर जयकुमार रावल यांना पणन आणि राजशिष्टाचार mantralay मिळालेलं आहे. त्यानंतर सहकार मंत्री म्हणून बाबासाहेब पाटील यांची वर्णी लागलेली आहे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. त्यानंतर आहे धनंजय मुंडे की जे वादाच्या याच्यामध्ये होते, तर या धनंजय मुंडे यांना सुद्धा अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे मंत्रिपद मिळालेलं आहे. मागच्या कॅबिनेटमध्ये यांना म्हणजे शिंदे सरकार होतं त्यावेळेस यांच्याकडे कृषी मंत्रीपद होतं, परंतु यावेळेस त्यांना अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यानंतर बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय, अक्षय ऊर्जा mantralay मिळालेलं आहे अतुल सावे यांच्याकडं. त्यानंतर आहेत आपले उद्योग आणि मराठी भाषा यामध्ये स-, उदय सामंत यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. तर एकंदरीत जर बघितलं तर एकूण एकोणचाळीस लोकांना मंत्रिपद मिळालेलं आहे. या एकोणचाळीस लोकांपैकी जवळपास एकोणीस जे आहेत हे भाजपचे आहेत, अकरा जे आहेत हे शि-, शिंदे गट शिवसेनेचे आहेत आणि नऊ जे आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar या गटाचे आहेत. तर असे एकोणचाळीस मंत्र्यांना मंत्रिपद मिळालेले आहेत. तर हे मंत्री अतिशय महत्त्वाचे आहेत. आता तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.